36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मूर्तिजापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रेचे मा जिजाऊ आणि शिवछत्रपती यांच्या पुतळ्याचं पूजन करून शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रा रथाचे नारळ फोडून यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी तालुक्यातील 300हून अधिक गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून ही यात्रा संपूर्ण मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पुढील 40 दिवस चालणार असल्याचं यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस तेजस जामठे यावेळी बोलत होते. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती मिळावी, पिकवलेल्या शेतमालाला उत्पादक खर्चावर आधारित रास्त भाव मिळावा, आचारसंहितापूर्वी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे, शेतकऱ्यांना संपूर्ण वीज बिल मुक्त करावे, सरसकट धान्य पुरवठा सुरू करावा, शेतकऱ्यांना लागत असलेली GST तात्काळ बंद करावी, घरकुल आवास योजनेचे रखडलेले पैसे तात्काळ जमा करावे, शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी येण्यासाठी पांधन रस्त्याची व्यवस्था करावी, मूर्तिजापूर मतदारसंघातील रस्त्याची झालेली दयनीय अवस्थेचं कामे मार्गी लावावेत आदी मागण्या घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस तेजस जामठे यांच्या पुढाकारानं मूर्तिजापूर मतदारसंघातील बार्शी टाकळी आणि मूर्तिजापूर तालुक्यातील 300 अधिक गावामध्ये सदर यात्रा पोहोचणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेणार आहेत. या शिवस्वराज्य शेतकरी संवाद यात्रेची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करून रथासमोर नारळ फोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी प्रदेश सरचिटणीस तेजस जामठेसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा, तालुका, शहर, महिला आणि युवक युवती तथा सर्व सेलचे पदाधिकारी यांच्यासह महाविकास आघाडीतील शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, विदर्भ आंदोलन समिती यांच्या पदाधिकाऱ्यांसह पाठिंबा देत नागरिकांची आणि शेतकरी बांधवांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.